Naik Trading Academy. Mister Vaibhav Naik M.Com, B.Ed आणि JAIIB आहेत, मात्र सेबी नोंदणीकृत नाही. हा व्हिडिओ फक्त शैक्षणिक आणि माहिती देण्याच्या उद्देशाने तयार केलेला आहे आणि कोणताही गुंतवणूक सल्ला देत नाही. स्टॉक मार्केट आणि फ्युचर्स ऑप्शन्स ट्रेडिंगमध्ये जोखीम असते आणि भूतकाळातील परतावा भविष्यातील परताव्याची हमी देत नाही. कोणतीही गुंतवणूक करण्यापूर्वी योग्य वित्तीय सल्लागारांचा सल्ला घ्या. या व्हिडिओमधील माहिती शिक्षणासाठी आहे आणि ती कोणत्याही प्रकारे ट्रेडिंग किंवा गुंतवणुकीसाठी शिफारस म्हणून घेऊ नये. 1 सप्टेंबर 2025 पासून NSE, national stock exchange आणि BSE, Bombay stock exchange या दोन्ही एक्सचेंजवर derivatives contracts, future and option expiry च्या तारखांमध्ये मोठा बदल होणार आहे. NSE Nifty contracts, साप्ताहिक कॉन्ट्रॅक्ट्स, वीकली कॉन्ट्रॅक्ट्स आता गुरुवारी न होता प्रत्येक मंगळवारी एक्सपायर होतील. मासिक, तिमाही, सहामाही कॉन्ट्रॅक्ट्स हे देखील त्या महिन्याच्या शेवटच्या मंगळवारी संपतील. BSE Sensex contracts, साप्ताहिक कॉन्ट्रॅक्ट्स आता प्रत्येक गुरुवारी एक्सपायर होतील. मासिक कॉन्ट्रॅक्ट्स तेही त्या महिन्याच्या शेवटच्या गुरुवारी संपतील. आतापर्यंत NSE आणि BSE दोन्हीवर एक्सपायरी दिवस वेगवेगळे असायचे. NSEवर गुरुवार, BSEवर सोमवार, शुक्रवार. त्यामुळे दोन्ही एक्सचेंजवर एकाच दिवशी प्रचंड ट्रेडिंग व्हॉल्यूम होत असे आणि बाजारात जास्त व्हॉलेटिलिटी, चढउतार निर्माण होत होता. सेबीने हे लक्षात घेऊन नियम केला की आता एक्सपायरी फक्त मंगळवार किंवा गुरुवार या दोनच दिवसांवर असावी. त्यामुळे NSEने मंगळवार निवडला आणि BSEने गुरुवार निवडला. रिस्क मॅनेजमेंट सुधारेल. दोन्ही एक्सचेंजचे एक्सपायरी दिवस वेगवेगळे असल्याने एका दिवशी मोठा धक्का बसण्याची शक्यता कमी होईल. आर्बिट्रेज संधी वाढेल. NSE मंगळवार आणि BSE गुरुवार या दोन दिवसांत एक्सपायरी असल्याने काही ट्रेडर्सना दोन बाजारांमधला फरक करण्याची संधी मिळेल. व्हॉलेटिलिटी कमी होईल. बाजारात अचानक मोठे स्विंग्स, उतार चढाव कमी होण्याची शक्यता आहे. लिक्विडिटीचा बदल. NSEवर प्रचंड व्हॉल्यूम असल्याने तिथे लिक्विडिटी मजबूत राहील, पण BSEवर लिक्विडिटी थोडी कमी होऊ शकते, कारण एक्सपायरी गुरुवारी शिफ्ट झाली आहे. समजा आज मंगळवार आहे, NSEवर निफ्टीचा साप्ताहिक कॉन्ट्रॅक्ट संपेल. 2 दिवसांनी गुरुवार BSEवर सेन्सेक्सचा साप्ताहिक कॉन्ट्रॅक्ट संपेल. अशा प्रकारे दोन्ही एक्सचेंजची एक्सपायरी वेगवेगळ्या दिवशी होईल. म्हणजे थोडक्यात, 2025 पासून NSEची एक्सपायरी मंगळवारी तर BSEची एक्सपायरी गुरुवारी होईल.